नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. केडीएमसी रुक्मिणीबाई रुग्णालय रुग्णवाहिका वेळेवर न मिळाल्याने सविता बिराजदार या महिलेचा मृत्यू झाला. या घटनेनंतर माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी आज रात्री उशिरा डॉक्टरांची भेट घेऊन संताप व्यक्त केला. हे रुग्णालय गरिबांसाठी नाही.
या ठिकाणी खासगी रुग्णवाहिकांना पोहोचण्यासाठी दलालीचा धंदा चालतो. संगीता बिराजदार यांना वेळेवर रुग्णवाहिका न मिळाल्याने त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यांच्या कुटुंबियांना सरकारने पन्नास लाखांची मदत द्यावी अशी मागणी यावेळी माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी केली आहे. अलीकडेच पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची घटना ताजी असताना पुन्हा कल्याण डोंबिवली रुक्मिणीबाई रुग्णालय प्रशासनावर ठपका ठेवण्यात आला आहे. रुक्मिणीबाई रुग्णालयाची रुग्णवाहिका वेळेवर न मिळाल्याने सविता बिराजदार या महिलेचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, आज खऱ्या अर्थाने कल्याण डोंबिवली शहर शरमशार झाले आहे. हॉस्पिटलमध्ये आतापर्यंत जेवढे क्रिटिकल पेशंट त्यांना पावती देऊन जे जे हॉस्पिटल, के एम हॉस्पिटलला जा अशी प्रकारे ट्रीटमेंट दिली जाते. तेथे पोचता पोचता अनेक लोकांनी देखील दम तोडले आहेत. आज जागृत मीडिया पत्रकारांच्या माध्यमातून हे उघडकीस आले आहे. मी अनेक वेळा येथे आलेलो आहे. आपले नातेवाईक असू दे, मित्रपरिवार असू दे, कुणी एखादा गरीब माणूस मेला आणि त्यांचे पोस्टमार्टम करायचं असेल तर रात्रीच्या वेळेस सांगतात आम्ही उद्या करू. या ठिकाणी लोकांना वेळेवर सुविधा मिळत नाही. या प्रकरणी मी महानगरपालिकेला आवाहन करतो, तुम्ही पूर्ण भरपाई दिली नाही तर कल्याण पूर्व गप्प बसणार नाही. तुम्ही लवकरात लवकर या परिवाराला योग्य मोबदला द्यावा. नवनियुक्त आयुक्त अभिनव गोयल यांना विनंती करतो की आपण यांना महापालिकेच्या माध्यमातून पन्नास लाख द्यावे. त्याचप्रमाणे त्यांच्या घरातील एका व्यक्तीला नोकरी द्यावी, जेणेकरून येणाऱ्या काळात त्यांचे निवारण होईल. त्यामुळे कल्याण डोंबिवली महानगरपालिका या प्रकरणी पीडित कुटुंबाला आर्थिक सहाय्य करते का, तसेच योग्य उपाययोजना करते का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
आज खऱ्या अर्थाने कल्याण डोंबिवली शहर हा शरमशार झालेला आहे. या हॉस्पिटलने आत्तापर्यंत जेवढे पण क्रिटिकल पेशंट असतील त्यांना पावती देऊन जे जे हॉस्पिटलला जावा, के एम हॉस्पिटलला जावा अशा पद्धतीने ट्रीटमेंट दिलेली आहे. आणि त्या ठिकाणी पोचता पोचता किंवा पोचल्यानंतर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, तिथे लोकांनी अनेक लोकांनी दम तोडलेले आहे. आज जागृत मीडियाच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून हे आज उघडकीस आले. हे दररोज होते. आम्ही अनेक वेळा या हॉस्पिटलला आलेले. आपण जर एखादा आपला नातेवाईक असू दे, मित्रपरिवार असू दे, कोणी कल्याणपूर्वेतला एखादा गरीब माणूस मेला ना, त्याचं पोस्टमॉर्टम जर इथे करायचं असेल ना, तर या ठिकाणी रात्रीच्या वेळेस आल्यानंतर सांगतात की आम्ही उद्या करून देऊ पोस्टमॉर्टम. म्हणजे अशा पद्धतीचं ह्या कल ह्या हॉस्पिटलमधलं काम करण्याची पद्धत आहे हे पूर्णपणे नाकर्ते लोक या ठिकाणी बसवलेले आहेत. आज मी यांना सांगितलं की आपण या ठिकाणी आपल्याला इथे ट्रीटमेंट करायला जर एखादा ॲक्सिडेंट झालेला पेशंट आला किंवा एखादा क्रिटिकल पेशंट आला तर तुमच्या लोकांना जर इकडे कोणत्याही प्रकारचं इकडे सुखसुविधा नाही, तुम्ही एवढे वर्ष काय झोपले होतात का? आज जसं शिवाजीनगर आणि प्लॅटिनम प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत टायअप केलेलं आहे, छत्रपती शिवाजी हॉस्पिटल आणि प्लॅटिनमनी जसं टायअप केलेलं आहे तसं तुम्ही एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत टायअप का करत नाही, जेणेकरून एखादा पेशंट जो असेल त्या ठिकाणी क्रिटिकल कंडिशनवाला पेशंट त्या ठिकाणी ॲडमिट होऊ शकेल.
पण आज जी महिला आली होती, सविता नामक महिला आली होती, ती तिचा हात दुखत होता म्हणून इथं आली होती.
शेठ, एक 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 शेठ, पाच तास ऐक, पाच तास ॲम्ब्युलन्स उपलब्ध नाही. हा ग्रामीण भाग नाहीये, शहर शहरी भाग आहे.
आता या कल्याण या ऐका तुम्हाला सांगतो, आता प्रायव्हेट हॉस प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स लोकांना प्राधान्य दिलं जातं, कारण की ह्या लोकांचा काही दलाल लोक, ह्या अनेक मोठ्या प्रमाणात दलाल लोक या ठिकाणी समाविष्ट झालेले आहेत.
आपण मुंबईपासून.
प्रायव्हेट ॲम्ब्युलन्सला पैसे जास्त देऊ केले जातात म्हणून ह्या गव्हर्नमेंटच्या ज्या महापालिकेच्या ज्या ॲम्ब्युलन्स आहेत त्या धूळ खात ठेवलेल्या असतात. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की ही जी घटना झाली आज, ही घटना फक्त त्या महिलेच्या परिवाराने तर कल्याणपुरीवरती आघात बसलेला आहे. आज दोनच मुलं आहेत, त्यांचा वडील सुद्धा वारलेला आहे. या बाई घरकाम करून दोन पोरांचं पोट भरत होती. महापालिकेला या ठिकाणी मी आवाहन करतो आणि बोलतो की तुम्ही जर ह्यांची पूर्ण भरपाई दिली नाही तर कल्याण पूर्व गप्प बसणार नाही. तुम्ही लवकरात लवकर त्या परिवाराला त्यांचा मोबदला, त्यांच्या परिवाराला तुम्ही कितीही दिला, अफाट पैसे दिले तर गेलेला माणूस काय परत येणार नाही, पण त्या दोन मुलांच्यासाठी महापालिकेने आयुक्त नवीन नवनिर्वाचित आयुक्त गोयल सर यांना मी विनंती करतो की आपण त्यांना महापालिकेच्या माध्यमातून त्यांना धनराशी द्यावी, मोठ्या प्रमाणात द्यावी, पन्नास लाख रुपये द्यावेत त्यांना. त्याचप्रमाणे त्यांच्या घरातल्या एका मुलाला नोकरी द्यावी, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये त्यांचं घरचं निवारण चालेल. मी या घटनेचा निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये अशी परिस्थिती येऊ नये त्यासाठी आपण एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत टायअप करा. जसं छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल आणि प्लॅटिनम हॉस्पिटलने जसं टायअप केले, प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत टायअप केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. के एम हॉस्पिटलला आणि जे जे हॉस्पिटलला कल्याण शहराच्या पेशंटसाठी जागा नाही आहेत. तिकडचेच पेशंट रोडवरती आणि हॉस्पिटलच्या गॅलरीमध्ये दम तोडतायत. त्यामुळे मला एवढंच बोलायचं की इथे गरीब लोक जगू शकत नाही, गरीब लोकांना मरायचंच आहे. आजारी पडला, ॲक्सिडेंट झाला, त्याला मरायचंच आहे. या हॉस्पिटलमध्ये त्याला ट्रीटमेंट मिळूच शकत नाही, अशी परिस्थिती आहे हॉस्पिटलची.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.